पूजा करताना अनेक वेळा देवतांकडून भक्तासाठी शुभ अशुभ संकेत दिले जातात, ज्यांचा धार्मिक ग्रंथामध्ये विविध प्रकारचे संकेत म्हणून पाहिले जाते. यापैकी महत्त्वाचा संकेत म्हणजे पूजा करताना मूर्ती किंवा देवतेच्या फोटोवरून फूल खाली पडले तर त्याचा अर्थ काय होतो ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्या हिंदू धर्मात देवतांची पूजा करण्याची परंपरा अगदी प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. या पूजेदरम्यान आपण देवतांना फुले, हार, हळद, चंदन, हळदी कुंकू, अक्षता आणि प्रसाद अर्पण करत असतो. या सर्व साहित्याला धार्मिक दृष्टिकोनातून विशेष असे महत्त्व आहे. बऱ्याच वेळा पूजा करताना व्यक्तीला या देवतांकडून शुभ अशुभ संकेत मिळतात. यापैकी एक महत्त्वाचा संकेत म्हणजे मूर्तीवरून फूल खाली पडणे. देवाची पूजा करत असताना एखादे फूल खाली पडले तर त्याचा काय अर्थ होतो? देवाच्या मूर्तीवरून किंवा प्रतिमेवरून फूल खाली पडले तर तो शुभ संकेत मानावा की अशुभ संकेत, अशी द्विधा अवस्था भक्ताची होते. तेच आपण आता जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये असंख्य देवदेवता आहेत. त्यांची विधीनुसार पूजा केल्याने व्यक्तीला सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. प्रत्येक घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. नियमितपणे देवपूजा केल्याने आपल्या कुटुंबावर देवाची कृपा राहते आणि संकटे व त्रास कमी होतात. धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवाच्या मूर्ती किंवा प्रतिमेवरून एखादे फूल खाली पडले तर तो खूपच शुभ संकेत मानला जातो. हा संकेत सांगतो की त्या व्यक्तीची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी वाढणार आहे. दुसऱ्या धार्मिक मान्यतेनुसार देवाच्या मूर्ती किंवा प्रतिमेवरून फूल खाली पडणे म्हणजेच देवतेने तुमची पूजा स्वीकारली आहे किंवा तुमची पूजा सफल झाली आहे असा याचा अर्थ निघतो आणि त्यामुळे तुम्हाला लवकरच चांगले फळ मिळू शकते. अशा वेळेस पूजा करत असताना देवाच्या प्रतिमेवरून फूल खाली पडले तर त्या फुलाचे काय करावे? तर धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवतेच्या मूर्तीवरून पडलेल्या फुलाला वरदान मानून ते आपल्याजवळ ठेवा. ते फूल आणि त्यासोबत एक रुपयाचे नाणे किंवा कोणतेही एक नाणे, काही तांदूळ एका लाल कपड्यात घेऊन बांधा आणि घरात तुमच्या तिजोरीमध्ये किंवा पैसे दागिने ठेवण्याच्या ठिकाणी हे गाठोडे ठेवा. असे केल्याने तुम्हाला तुमच्या संपूर्ण आयुष्यात कधीही आर्थिक समस्या जाणव.